राज्यातील 48 खासदारांपैकी विद्यमान 11 खासदारांचं तिकीट सर्वच पक्षांनी कापलंय. यात भाजपनं आघाडी घेतली. भाजपनं जवळजवळ 7 विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं, तर राष्ट्रवादीनं 2 विद्यमान खासदारांना तिकीट नाकारलंय. shivsena आणि congress नंही एका विद्यमान खासदाराला तिकीट नाकारलेलं आहे. काय आहे तिकीट नाकारण्यामागचं गणित, पाहूया या खास रिपोर्टमध्ये.
लोकसभेत विद्यमान खासदारांचा पत्ता कट. 11 विद्यमान खासदारांना तिकीट नाकारलं. भाजपनं 7 खासदारांना तिकीट दिलं नाही. शिवसेनेनं एका विद्यमान खासदाराचं तिकीट कापलं. राष्ट्रवादीनं 2 विद्यमान खासदारांना घरी बसवलं. congress नं एका विद्यमान खासदाराला तिकीट नाकारलं. देशात आणि राज्यात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभेत जाण्यासाठी सर्वच उमेदवार जीवाचं रान करतायत. दिवस रात्र नेते विविध सभांमधनं मतदारांना विजयी करण्याचं आवाहन करतायत. मात्र एकीकडे विजयासाठी विविध पक्षातील नेते प्रचंड उन्हात घाम गाळतायत, तर दुसरीकडे राज्यातील 11 विद्यमान खासदार नाराज झाले. सर्वच मोठ्या पक्षानं विद्यमान 11 खासदारांचं तिकीट कापल्यानं ते नाराज आहेत. त्यामुळे नाईलाजास्तव त्यांना आता दुसऱ्या उमेदवारांचा प्रचार करावा लागतोय. काही खासदारांनी तर तिकीट नाकारल्यानं पक्षाविरोधात बंड पुकारलंय. मात्र काही बंडोबांना थंड करण्यात पक्षांना यश आलंय, तर काही विद्यमान खासदार अजूनही रुसून बसले. विद्यमान खासदारांना तिकीट नाकारल्यांमध्ये भाजपनं आघाडी घेतली. भाजपनं 23 पैकी 7 विद्यमान खासदारांचं तिकीट नाकारलंय. कोण आहेत तिकीट नाकारलेले भाजपचे विद्यमान खासदार, पाहूयात. मुंबईचे भाजपचे सर्वात चर्चेतले विद्यमान खासदार kirit somaiyya यांचा पत्ता भाजपनं कट केलाय. त्यांच्या जागी नगरसेवक मनोज कोटक यांना उमेदवारी भाजपनं दिली. तर पुण्याचे विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांना उमेदवारी नाकारून त्यांच्या जागी पालकमंत्री गिरीश बापट यांना पक्षानं उमेदवारी दिली. अहमदनगरचे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचा पक्षानं पत्ता कट केलाय. त्यांच्या जागी congress मधनं भाजपात आलेल्या sujay vikhe patil यांना पक्षानं उमेदवारी दिली. जळगावचे भाजपचे विद्यमान खासदार AT Patil यांना सुद्धा भाजपनं खासदारकीचं तिकीट नाकारलंय. त्यांच्या जागी आता स्मिता वाघ यांना पक्षानं निवडणूक मैदानात उतरवलंय. आणि सर्वात धक्कादायक म्हणजे दिंडोरीचे विद्यमान खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचा पत्ता सुद्धा कट करण्यात आलाय. त्यांच्या जागी राष्ट्रवादीतनं भाजपात आलेल्या भारती पवार यांना लोकसभेचं तिकीट भाजपनं दिलंय. सोलापूरचे विद्यमान खासदार शरद बनसोडे यांच्या कामगिरीवर पक्ष नाराज असल्यानं त्यांना तिकीट नाकारण्यात आलं. त्यांच्या जागी डॉक्टर जयसिद्धेश्वर महाराज यांना भाजपनं मैदानात उतरवलंय. लातूरचे विद्यमान खासदार सुनील गायकवाड यांचं तिकीट पक्षानं कापलंय. त्यांच्या जागी सुधाकर शृंगारे यांना पक्षानं तिकीट दिलंय.
पक्ष असतो त्याच्यामध्ये तर ही स्पर्धा खूप.
लोकसभा उमेदवारीवरून यंदाही राज्यातील सर्वच पक्षातील घोळ कायम होता. अखेरच्या क्षणापर्यंत उमेदवारी जाहीर करण्यावरून घोळ पाहायला मिळाला. भाजपचा तर ईशान्य मुंबईचा उमेदवारीचा घोळ उमेदवारी अर्ज भरल्यानंतरही सुरूच होता.
यंदाच्या निवडणुकीत उमेदवारी देण्यावरून घोळ, सर्वच पक्षांमध्ये घोळाची परंपरा कायम. congress राष्ट्रवादीचा घोळ अखेरपर्यंत सुटलाच नाही. अनेक विद्यमान खासदारांना बदलण्याची नामुष्की. congress चा पुण्यातील उमेदवाराचा घोळ अखेरपर्यंत कायम. सांगलीच्या जागेवरूनही महाआघाडीत वादावादी. मागील लोकसभा निवडणुकीत उमेदवार जाहीर करण्यावरून झालेल्या गोंधळाची मालिका यंदाही कायम असल्याचं पाहायला मिळालं. अनेक मतदारसंघातील उमेदवारांचा घोळ अखेरच्या क्षणापर्यंत कायम होता. उमेदवारी जाहीर करण्यावरून पक्षांतर्गत गोंधळ सुरू असल्यामुळे सर्वच संभाव्य उमेदवारांची धाकधूक वाढल्याचं पाहायला मिळालं. महाआघाडी आणि महायुतीतील उमेदवार जाहीर करण्यावरून चांगलाच गोंधळ उडाल्याचं चित्र दिसतं. त्यामुळे सर्वच पक्षांवर काही मतदारसंघातील आपला विद्यमान उमेदवार बदलण्याची नामुष्की ओढावली. त्यामुळे सर्वच पक्षांना महत्त्वाचा उमेदवार बदलून त्या जागी दुसरा उमेदवार देण्याची वेळ आली. ईशान्य मुंबईचे भाजपचे विद्यमान खासदार kirit somaiyya यांच्या उमेदवारीचा घोळ तर उमेदवारी अर्ज भरण्याची तारीख सुरू झाल्यानंतरही सुरूच होता. उमेदवारी आपल्यालाच मिळेल असा विश्वास kirit somaiyya यांनाही होता. त्यामुळे त्यांनी मतदारसंघात प्रचारही सुरू केला. परंतु पक्षश्रेष्ठी kirit somaiyya यांच्या कामावर नाराज होते. त्यामुळे shivsena च्या आडून अखेरच्या क्षणी kirit सोमय्यांचा भाजप पक्षश्रेष्ठींनी पत्ता कट केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. kirit somaiyya यांच्या जागी आता नगरसेवक मनोज कोटक यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे भाजपचा उमेदवार जाहीर करण्यावरून सुरू असलेला घोळ अखेरच्या क्षणापर्यंत कायमच होता. भाजपच नव्हे तर congress मध्येही उमेदवारी जाहीर करण्यावरून गोंधळ पाहायला मिळाला. पुण्यातील उमेदवार जाहीर करण्यावरून congress मध्ये मोठा घोळ दिसला. congress ला पुण्यासाठी चांगला उमेदवारच सापडत नव्हता. त्यामुळे अनेकांची नावं चर्चेत होती. उमेदवारी मिळावी यासाठी संभाजी ब्रिगेडमधून मराठी नेते अशी ओळख असलेले प्रवीण गायकवाड यांनी congress मध्ये केला. मात्र अखेरच्या क्षणी मोहन जोशी यांना congress नं उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे प्रवीण गायकवाड यांनी नाराजी व्यक्त केली. उमेदवारी न मिळाल्यामुळे प्रवीण गायकवाड यांचे कार्यकर्तेही नाराज झाले.
म्हणजे congress तरुण व्हायला लागलेली आहे आणि तरुणांची congress होत असताना आम्हाला स्वतःला आशा वाटत होती की पुण्यामधून आपल्याला उमेदवारी मिळेल, जेवढा बहुजन समाज माझ्या मागं आहे याचा विचार केला जाईल. परंतु प्रश्न असा निर्माण झाला की एकनिष्ठता आणि ज्याला आपण म्हणतो की निष्ठावंत, एकनिष्ठा आणि निष्ठावंत हे निकष महत्वाचे ठरले, वरचढ ठरले आणि त्या दृष्टिकोनातनं मोहनदादा जोशी यांना तिकीट देण्यात आलं. सध्या सोशल ट्रेंडमध्ये आपण जे म्हणताय की मोठ्या प्रमाणात चालू आहे, तर ते एक बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांचं मोठं प्रेम आहे, कारण महाराष्ट्रामध्ये आपलं संघटन आहे.
पुण्याप्रमाणेच महाआघाडीच्या उमेदवारीचा घोळ सांगलीत देखील पाहायला मिळाला. सांगली हा काँग्रेसचा परंपरागत मतदारसंघ, काँग्रेसचा बालेकिल्ला अशी सांगलीची ओळख. असं असतानाही काँग्रेसनं सांगलीची जागा मित्रपक्ष असलेल्या स्वाभिमानी संघटनेच्या राजू शेट्टी यांना सोडली. त्यामुळे सांगलीतले congress पदाधिकारी नाराज झाले. काँग्रेसचे विशाल पाटील यांना उमेदवारी देण्यात यावी यासाठी सांगली पालिकेतील नगरसेवकांनी अशोक चव्हाण यांची भेटही घेतली. महाआघाडीचा विचार करून निर्णय घेण्याचं आश्वासन यावेळेस नाराज नगरसेवकांना चव्हाण यांनी दिलं होतं. महाआघाडीचे मित्रपक्ष राजू शेट्टी यांनी तर सांगलीची जागा न दिल्यास महाआघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिला होता.
शेट्टींच्या पक्षावर मी आघाडी केलेली आहे आणि त्यामुळे ती आघाडी अबाधित राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून मार्ग कसा काढायचा या बाबतीमध्ये राजू शेट्टी चर्चा करा. सर्वांनी याच्यामध्ये काही वेगळी भूमिका न घेता या प्रमुख नेते जे निर्णय घेतील तो आपण मान्य केला पाहिजे. अर्थात तो निर्णय घेण्यासंदर्भामध्ये राजू शेट्टी आणि आमच्या लोकांची चर्चा होईल आणि त्यातून मार्ग निघावा असा माझा प्रयत्न आहे.
काँग्रेसच्या उमेदवारीवरून घोळ इथेच संपत नाहीये, तर चंद्रपुरातही असाच गोंधळ पाहायला मिळाला. चंद्रपूर लोकसभेसाठी काँग्रेसनं आधी विनायक बांगडे यांना उमेदवारी जाहीर केली, मात्र पक्षांतर्गत असंतोषानं दुसऱ्याच दिवशी उमेदवार बदलण्याची नामुष्की काँग्रेसवर आली. बागडे यांची उमेदवारी बदलून सुरेश धानोरकर यांना उमेदवारी काँग्रेसनं जाहीर केली. उमेदवारी जाहीर करूनही नंतर बदलल्यामुळे विनायक बांगडे नाराज झाले. राष्ट्रवादीचाही उमेदवार जाहीर करण्यावरून गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. माढा मतदारसंघातून विद्यमान खासदार मोहिते पाटील यांच्या मुलानं भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्यांचा पत्ता राष्ट्रवादीनं कट केला. त्यामुळे माढ्यातून कोणाला उमेदवारी द्यावी यावरून राष्ट्रवादीमध्ये देखील गोंधळ उडाला. अखेरच्या क्षणी शरद पवार यांनी स्वतः माढ्यातून संजय शिंदे यांना उमेदवारी जाहीर करून सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. तसंच भंडारा गोंदिया मतदारसंघातूनही उमेदवारीवरून राष्ट्रवादीत वाद पाहायला मिळाला. प्रफुल्ल पटेल यांचं नाव पुढे आलं. विद्यमान खासदार मधुकर कुकडे यांचं नावही चर्चेत होतं. मात्र ऐनवेळी राष्ट्रवादीनं नाना पंचबुद्धे यांना उमेदवारी जाहीर केली. सर्वच राजकीय पक्षांमध्ये उमेदवारीचा घोळ अखेरच्या क्षणापर्यंत पाहायला मिळाला. त्यामुळे या घोळाचा फटका राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांना बसणार का हे निवडणुकीच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.